जय भीम सर्वांना. मी स्नेहल सोहनी, वंचित बहुजन आघाडीची मुंबई महिला अध्यक्ष. गेल्या अनेक महिन्यांपासनं महाबोधी बुद्धविहाराचा लढा याच्यासाठी अनेक आंबेडकरी समुदाय, त्याचसोबत बौद्ध संघ असेल, भिक्खू संघ असेल, हा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्या आंदोलनाला यशस्वी मिळावी याच्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि उद्या दिनांक सतरा सप्टेंबर दिवशी सकाळी दहा वाजता भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये आझाद मैदान येथे हे आंदोलन ताकदीने पार पडणार आहे. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण वंचित बहुजन आघाडी या आंदोलनामध्ये संपूर्ण पाठिंबा देऊन ताकदीने उपस्थित राहणार आहे. तरी या माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती असेल की आपण आझाद मैदान येथे सकाळी दहा वाजता जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी उपस्थित राहूयात आणि हे आंदोलन यशस्वी करूयात असं मी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम.